बँकेच्या गव्हर्नरचा डीप फेक व्हिडिओचा वापर करून भामटेगिरी भलत्याच योजनांमध्ये वापरली गेली. गुंतवणुकीच्या सल्ल्याचे हे डीप फेक व्हिडिओ रिझर्व्ह बँकेचं बँकेचे असल्याचं सांगितलं गेलं आणि हे व्हिडिओ वापरले. नेमकं हे डीप फेक प्रकरण काय आहे आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून बघूया. आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच ए आयचा वापर याच्यामध्ये होतो आणि कुणाचाही बनावट फोटो व्हिडिओ या ए आयच्या माध्यमातून तयार करता येतो. फोटो, व्हिडिओ, ऑडिओ क्लिप स्वरूपात या डीपफेकचा वापर होतो. बनावट फोटो बनवणं किंवा व्हिडिओ बनवण्यासाठी आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा सध्या वापर वाढताना दिसतोय. कॉम्प्युटर किंवा मग मोबाईलवर या ॲपच्या माध्यमातून डीपफेक निर्मिती करता येते, त्याच्यामुळे सर्रासपणे अशा पद्धतीचा वापर सुरू आहे. साधारणपणे दोन हजार सतराच्या शेवटापासून हा सगळा वापर सुरू झालाय आणि अगदी अल्पावधीत मोठ्या प्रमाणात त्याचा प्रचार प्रसार होतोय, पण त्याचे धोके फार मोठे दिसत आहेत. डीपफेकमधील बहुतांश फोटो, व्हिडिओ पोर्नोग्राफिक आणि राजकीय असल्याचं कळतंय किंवा मग आर्थिक फसवणुकीच्या उद्देशानं सुद्धा बनवलेले असतात.